स्वागत आहे. एकशे पंच्याऐंशी शाळा ज्या समायोजनामध्ये आहेत त्या ठिकाणी ही एक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरपूरबांध मधली पदमपूरची शाळा आहे आणि ह्या शाळेमधले सुद्धा समायोजनाचं नाव आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर या गावातील जी जनता आहे ती सगळी बेरोजगार जनता आहे, ज्यांच्या हाताला काम नाही, त्या ठिकाणी अधिकारी नाही, त्या ठिकाणी दोनशे तीनशे रुपये कमवणारे लोक आहेत. आणि या गावातून कमीत कमी तीन ते पाच किलोमीटरच्या अंतरावर दुसरी शाळा आहे. त्या ठिकाणी या गावातील लोक आपल्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना पाठवायची जी चिंता आहे ह्या गावातील लोकांना लागलेली आहे. तरी शासनाने याकडे लक्ष देऊन शासनाने ह्या शाळा समायोजन न करता यांना गावातली शाळा चालू असली पाहिजे अशी या गावातील लोकांची मागणी आहे. आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी जी पदमपूरची जिल्हा परिषद शाळा आहे ती शासन एक ते वीस पटसंख्या नसल्यामुळे ही शाळा समायोजन होणार आहे. तरी आपण या गावातील लोकांकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ की ही शाळा चालू असली पाहिजे की बंद झाल्यावर तुमच्याला काय प्रॉब्लेम होईल. त्या संदर्भात आपल्या या गावचे आहेत, त्यांना नाव विचारून ते यांची समस्या सांगतील. अशी मी आपलं नाव सांगा.
माझे नाव शिल्पा महेंद्र बाळसे.
म्हणजे जिल्हा परिषद शाळेच्या बाबतीत तुमचं काय मत आहे की शाळा बंद झाली पाहिजे की नाही?
नाही, शाळा बंद नाही झाली पाहिजे, कारण आम्ही अ, वर्ष ह्या महिन्याचे दीडशे स- शंभर रुपये अशी रोजी कमवतो आणि पोरांना बाहेर कसं पाठवणार? अ? त्यांच्या गाडी घोड्याचं साधन वगैरे लागते, ते सुविधा नाही आहे. अ, शाळेची फीस वेगळी राहते. त्या दीडशे रुपये महिन्याच्या पैशामधून आम्ही लेकरांना का शिकवू? म्हणून जे सरकारने निर्णय घेतला की शाळा बंद झाल्या पाहिजे, ते निर्णय गलत आहे आणि आमची शाळा आम- सुरू झाल्या अ, सुरू राहायला पाहिजे.
ह्या ठिकाणी तात्पर्य वरती त्या बंद करायच्या आणि समायोजन करायचं. पण आपले जर मुलं आज ठीक आहे, पण उद्या जर आपल्या व- गावची परिस्थिती बघता आपल्या गावचे लोक सगळे मजदूर वर्ग आहे, ग्रामीण भागात असणारा वर्ग आहे, त्यांच्याकडे ज्या पद्धतीनं पाहिजे तसा रोजगार नाही, काही नाही, मग ते लोक आपल्या पोरांना कसे पाठवणार? या संदर्भात आपण हे गावचे आ- नागरिक आहेत त्यांना विचारूया की त्यांचं काय ते त्यांचं काय मत आहे बा, पुढे काय करणार आपण. तिकडे बघ.
गोंडी
हा, गोंडीमध्ये.
नना सदाराम उईके वडकिंतना पदमपुर ताल. मावा जिल्हा परिषद शाळा पदमपुर इदु बंद आंता इंतोड़ ते अमोट हप्ता ते सौ सौ सारुं सौ रुपया वन मजुरी कमाई किंतोड़.
आणि दहा बारा किलोमीटर अंतर ते सव्वानु रोहची कुना रोहकोम नावकुना कपडा लत्तांग आणि किताब दफ्तर अस्सी कुना बचर अमोट पूर्ण केकोम सवाना. तानसाठी इदू मावा जिल्हा परिषद शाळा बंद हिले आता पाहिजे. इदू सरकार निर्णय येत्ता इदू गलत मंदा आणि मावा इदू प्राथमिक जिल्हा परिषद शाळा बंद हिले आता पाहिजे. तानसाठी ना इव रंड शब्दं वेहची कुना वडकसी कुना आभार.